आता हे सांगा बैलाचं नाव. बैजा. कुठला गाव? आर एक्स बैजा. कुठलं गाव? कुठलं? भडगाव. आणि ह्यो लाटचा सुनील घोरपडे काय? सुनील घोरपडे, ओके. गाडीवान कुठून कोण म्हणला कागलचा? सौरभ सौरभ सातवे, सातू सेवे. हां हां ओके. ह्यो कुठला? करगणी गजा. हां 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 महेश पाटील का नव? दत्ता हाके. आणि हे संकट कोण आहे? जंगम साहेबांचा आहे होय. मग गाडीवान शिवादादा. महेश बोंद्रे सरकार यांचा फाकड्या आणि नामदेव बापू सांगली यांचं काळ, गाडीवान गोटे एमगर. हे कुठला? हे डावीचा
मनुगुरु डालकोड.
मनु गोरड अलकुड. आणि ह्यो
तो मानेवाडी राव शुक्रिया.
मानेवाडी राव शुक्रिया. गाडीवान कोण म्हणला?
सोनू बसे.
सोनू भोसे, ओके. ह्यो डावीचा प्रमोद डांगरे इचलकरंजी छब्या आणि ह्यो बुधगाव भुजार छब्या विक्रम विक्रम पाटील. आणि गाडीवान कोण म्हणला?
शिरगाव.
शिरगाव आबा. ही कोंड कुठली?
इधर गुच्छे, इधर गुच्छे.
इधर गुच्छी. आणि मालक संजय कागिनकर.
संजय कागिनकर.
गाडीवान कोण आहे? गॅस्को दानोळी. आदतमध्ये किती नंबरला गाडी नोंद आहे?
चार.
मग आहे लोणार राजा आणि संदीप मोरकाने हरण्या, गाडीवान नितीन महाराज. ही गाडी बगटा सुटणार आहे एकावन्न हजारला. राधानगरी शेठ घरची जोडणा, गाडीवान बापू बापू गोत सिद्धेवाडी. ही कोंड कुठली हो? हिरलगे बटान. आणि ह्यो डफळापूर गजा. मालकांचं नाव विलास शिंदे. आणि ह्यो संकेत गुंजाटे. गाडीवान सतीश आप्पा नाराज. ओके. ह्यो आता उजवीचा आहे सतीश आप्पांचा राजा, ज्युनियर राजा. आणि ह्यो आहे ह्यो मुसा गोलेश्वर आणि मानगाव सर यांचा. अं, बैलाच नाव काय? बैजा आहे काय?
नखऱ्या नखऱ्या.
नखऱ्या. तर ही गाडी सगळं डा ह्यो बैल सगळं डावी जाता अनेक ठिकाणी चांगला पाहिला आणि ह्यो पण सतीश आप्पांचा चांगला पाहिला बैल. तर आता गाडीवान पण सतीश आप्पाच आहेत. गाडी बगटा सुटणार आहे एकावन्न हजारला. जर कुठलं?
जरळी जरळी.
जरळी. जरळीत कुणाचा? हा, दोन्ही घरची. गाडीवान कोण आहे? राजू. हा हा. ही कुठली कोणतं असं राहा की ही कुठली उजवीचा?
दानोईचा.
दानोळीत कोणाचा?
दानोई
गुजार ना घ्या साकीब जमादार.
आणि त्यो त्यो?
दानोईस.
सावकर माने दानू. गाडीवान कोण आहेत? आकाश. ओके. ही कुठली हो खोंड? ही उजवीचा लाट मार्शल. नाव ऐकलेलं, आज बघितलं बघितलं ह्याच्या एरंडोलीत त्यानं पण पाहिले नव्ह का एरंडोली राजन? हा. आणि त्यो राजापूर लक्षा. गाडीवान कोण आहे? पंडाभाऊ. कुंभोज पोकळे आणि दयानंद सर किल्लेदार, दयानंद किल्लेदार सरांचा. हे कुठला बैलाच नाव? पाकड्या, गंगापूर पाकड्या. गाडीवान साताप पारडी. मग होय, सरांचं गाडीवान कसं काय नाही आज मग? चिंचणी शेठ बटलर आणि याच्या संकट आहेत संतोष संतोष टेलर यांचा सहाशे पाच. चिंचणी शेठ बटलर, स्वतः चिंचणी शेठ आहेत बघा.
सर्वांचा मी यात्रा कमिटी.